मेड्यामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना ललकारले होते त्याचे प्रतिउत्तर आता शिवेंद्रसिंहराजे राजे भोसले यांनी भोस दिलेले आहे सविस्तर या बातमीमधून मेड्यातील वसंतगडावर शनिवारी सायंकाळी मेड्या नगरपंचायतीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या नामदार शिवेंद्रराजे म्हणाले मागच्या आठवड्यात शिवसेनेचा छोटासा मेळावा झाला त्यांनी पालकमंत्र्यांना आणले होते पालकमंत्री युतीबाबत बोलले महायुती आहे आम्हाला कोणी कमी लेखू नये आम्ही तसे म्हणत नाही जो निर्णय तुम्ही पाटण तालुक्यात घ्याल तोच माहिती म्हणून आम्ही मेड्यात घेऊ ते पालकमंत्री आहेत ज्येष्ठ नेते आहेत ते जो निर्णय घेतील त्याचे अनुकरण आम्ही नक्कीच करू इलेक्शनच्या तोंडावर असल्या लोकांपासून जपून रहा ही मंडळी निवडणुकीपुरती येतात निवडणुकीपुरते फिरतात आणि निवडणूक झाली की, की, की स्वतःचा सगळा गाशा गुंडाळून परत नवी मुंबईला निघून जातात ठराविक नेते मंडळी निवडणुकीचं वारा आलं की गावाकडे पाच सहा स्वतःचे बॅनर लावतात कुठेतरी चार दोन कार्यक्रम घ्यायचे एखादं जेवण द्यायचं आणि मी आता तालुक्याचा नेता झालो अशा आविर्भावात लोकांना काहीतरी स्वप्न दाखवतात सर्वच्या सर्व जागांवर भाजप आणि भाजपचे उमेदवार कसे निवडून येतील या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे मला खात्री आहे की शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची नगरपंचायत होणार नगराध्यक्षसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचारांच्या मोठ्या मताधिक्याने निवडून येणार अशी खात्री मी शंभर टक्के देतो मेड्यातील वसंतगडावर शनिवारी सायंकाळी मेढा नगरपंचायतीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या यावेळी शिवेंद्रसिंह राजे बोलत होते यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे सौरभ शिंदे जयदीप शिंदे पांडुरंग जवळ दत्तात्रय पवार कांताबाई देशमुख तुकाराम धनावडे संजय सपकाळ शिवाजीराव देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते दिल्ल्याने पालकमंत्री म्हणले की बा माहिती आहे आणि आम्हाला कमी लेखून नये आमचं कधीच तुम्हाला कमी लेखायचं नाही पण आमचं एवढंच म्हणणं आहे ते पत्रकारांना पण <laughs> मला सांगेल की जसं पाटणमध्ये निर्णय होईल तसा निर्णय मेड्यामध्ये होईल पालकमंत्र्यांनी माझी आमचं म्हणणं एवढंच आहे की पालकमंत्र्यांनी पाटणमध्ये महायुतीचा निर्णय मग करावा आणि मग आम्हाला सांगावं इथं की माहिती आहे तुम्ही त्याप्रमाणे वागा पालकमंत्री ते आधी हो मी आता मंत्री झालोय ते माझ्या आधी पार्श्वोत् मंत्री होते म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये पण मंत्री होते आणि आताच्या ह्याच्यात पण मंत्री होते त्यामुळं त्यांनी त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं अनुकरणच करतो ना मंत्री म्हणून कसं काम करायचं आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय वयानके मोठे आहेत पालकमंत्री ते त्यांचा आदर तर आहेच आम्हाला काय ते जसं अनुकरण पाटणमध्ये करतील आणि तसे मग माहिती म्हणून सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊन निर्णय करावा आमचं काही त्याच्या निर्णय नंतर त्या पद्धतीने आम्ही निर्णय करू एवढं त्या निमित्तानं सांगतो कारण शेवटी काय आपली ताकद आहे आपण समाजामध्ये लोकांमध्ये आहोत आपण काही दुसरा निवडणूक आली म्हणून आलो काय तर सांगितलं निवडणूक झाल्यावर मग जसं म्हणलं निघून गेलो असं नाही आपण प्रत्येक विषयासाठी प्रत्येक प्रश्नासाठी प्रत्येक कामासाठी आपण सगळ्या एकत्र येतो वेळ देतो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका